तर ज्या विषयावर मला प्रामुख्याने सांगायचं आहे ते मला हे माझे ते असे मी 5 पॉईंट्समध्ये सांगणार. सगळ्यात आधी मी हे सांगेन की जे डिसेबल म्हणजे आता हा शब्द आपण वापरत नाही, आपण म्हणतो की डिफरंटली एबल. ओके, सो जे डिफरंटली एबल म्हणजे जी लोक असतात त्यांच्यासाठी आता सगळीकडे खूप सारे ॲव्हेन्यूज सुरू झाले, म्हणजे नवीन नवीन संध्या उपलब्ध झालेल्या आहेत. ओके, तर आता पोस्ट कोरोना आपण बघतो की कोरोनानंतर काय झालं आहे, तर 85 कोटी जॉब्स जे आहेत त्या म्हणजे ऑब्सोलीट झाल्या, म्हणजे त्या आता नाशनाबूत झाल्या आहेत, कारण की आता त्या जॉब्सला काही अर्थ राहिला नाही आणि पुढे राहणार नाही. फॉर एक्झाम्पल आता आमचंच सांगा की जसं टीचिंगचं आहे, आता मुलांना ऑनलाईन इतक्या चांगल्या चांगल्या टीचिंगच्या क्लासेस अवेलेबल आहे फ्रीमध्ये, तर काही वर्षांनी आमच्या टीचिंगचा काही अर्थ उरणार नाही. म्हणजे मी
माझ्यासोबत आलेला त्यांचं खरं तर आपल्याला बऱ्याच लोकांना परिचय नाही, परंतु त्यांचं नाव आहे, इंटरनॅशनल नाव आहे. जगातल्या 100 शास्त्रज्ञांपैकी त्या एक शास्त्रज्ञ आहेत आणि मुंबई विद्यापीठाच्या भौतिक शास्त्राच्या त्या हेड ऑफ the department आहे मुंबई विद्यापीठात. त्यांचं नाव आहे डॉक्टर वैशाली बांबोले आणि महाराष्ट्रातल्या सर्वात यंगेस्ट प्रोफेसर म्हणून त्या प्रोफेसर लागल्या. आपल्याला काय होतं, प्राध्यापक म्हणलं की लगेच आपण त्याला प्रोफेसर म्हणतो, ते प्रोफेसर होत नाही, तो सहयोगी प्राध्यापक असतो. या प्रोफेसर आणि तुम्हाला माहित असेल यांची जो स्केल आहे तो प्रिन्सिपल सेक्रेटरी बरोबरचा त्यांचा स्केल आहे. अशा व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे डॉक्टर वैशालीजी बांबुले. त्यांना मी मुद्दाम होऊन, कारण त्यांचं कामच आहे विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणं. 12वी झाली की विद्यापीठातच जावं लागतं ना, कुठं जावं लागतं आपल्याला, कुठं जावं लागतं 12वी नंतर? युनिव्हर्सिटी. आणि त्या युनिव्हर्सिटीचे हेड आहेत आणि अशा अशा ठिकाणचे हेड आहेत की जिथं सगळ्यात अवघड विषय फिजिक्स. कळतो का फिजिक्स विषय? सर्वसाधारण पोरांना कळत नाही. त्या सगळ्यात अवघड विषयाच्या प्रोफेसर आहे आणि हेड ऑफ the department आहे. आणि अणुशक्ती केंद्र माहिती आहे तुम्हाला, जे बॉम्ब बनवतो बॉम्ब, त्या बॉम्ब बनवण्यामध्ये त्या एक आहेत सायंटिस्ट. चंद्रयानामध्ये त्यांचा सहभाग होता. अशा व्यक्तीला आणण्यासाठी मुद्दाम मी इथं आणलं, त्यांना वेळ नव्हता, त्यांच्या साहेबाबरोबर त्यांना जायचं होतं. मी त्यांच्या मिस्टरांना विनंती केली, त्या म्हणल्या मला घरी घ्यायला या. माझ्याकडे गाडी नव्हती, विमानानं आल्यामुळे त्यांनी ड्रायव्हिंग करत इथपर्यंत. जी व्यक्ती एवढी मोठी जगात देशातली, म्हणजे हे मुलांना इन्स्पायर करण्यासाठी बोलवलं गुरुनी, त्यांची स्तुती करण्यासाठी नाही. जगामध्ये यांना पेटंट किती असतील तुम्ही सांगा, पेटंट किती असतील?
2-3 शास्त्रज्ञांना पेटेंट असतात. पेटेंट यांना पेटेंट आहे 14 पेटेंट. भारतामधल्या एकाही शास्त्रज्ञाला पेटेंट नाही. आणि त्यांचे रिसर्च किती असतील तू सांग, रिसर्च किती असतील तो अंदाज.
आणि अरविंदजी.
समाजासाठी आपलं काहीतरी देणं आहे, त्याच अपेक्षेपोटी ही 2024ची जी लोकसभा आहे, गेली 10 वर्ष समाजामध्ये राहून तळागाळातील बांधवांसाठी काम करून ही 2024ची लोकसभा आहे ना दक्षिण मध्य मुंबई जिल्ह्यातून लढलेली आहे आणि सर्वात तरुण उमेदवार म्हणून लढलेली आहे. वयाच्या 36व्या वर्षी फक्त माझ्या सोबतीला असलेले उमेदवार 40च्या वरती, पण मी एकटा 36. तो रिटर्निंग ऑफिसर म्हणतो, अरे एवढ्या कमी वयामध्ये एवढी मोठी उंच भरारी नसती घ्यायची. परंतु मग त्याला मी सांगितलं की अनेक प्रश्न समाजाचे आहेत, त्याच्यासाठी लढण्यासाठी युवकांची गरज आहे. हार जीत ही या राजकारणात होईलच, परंतु समाजाला त्यांच्या व्यवस्थित मार्गावरती घेऊन जाण्यासाठी धडपड केली पाहिजे आणि त्याच्यासाठी मी रस्त्यावरती आहे. त्याच्यामुळे ही 2024ची लोकसभा निवडणूक मी लढलो समाजाच्या काही प्रश्नांसाठी, जी गेली 10 वर्ष माझ्या नजरेसमोर दिवस रात्र जे काही येतात त्याच्यातून मार्ग निघण्यासाठी म्हणून राजकीय प्रवाहातून सोडवण्यासाठी म्हणून काम केलं, करतोय, करत राहील. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, पे बॅक टू सोसायटी, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. नाही तर शिकलो सवरलो आणि स्वतःसाठीच, तर हे आपण काय महापुरुषांचे मग वैचारिक वारसदार असं मानता येऊ नये आपल्याला, असं मला वाटतं. आणि म्हणून तुम्ही उद्या शिकलात, कोणत्याही उच्च पदावरती जा, परंतु समाजासाठी म्हणून रस्त्यावरती नक्कीच उभे राहा, जेणेकरून तुमचंही काहीतरी हातभार समाजासाठी लागेल. मी पुन्हा एकदा घोलप साहेबांना धन्यवाद करेन की अशा छानशा कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं, त्यासाठी मी आपले मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सहयोग संस्था, त्याचबरोबर आशा फाउंडेशन यांच्या विद्यमाने आज जो कार्यक्रम या ठिकाणी होतोय, 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ. सर्वप्रथम 10वी आणि 12वीमध्ये जेही उत्तीर्ण झालेले विद्यार्थी या ठिकाणी आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी मी करतो. आज कार्यक्रम ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेला आहे ते म्हणजे लोकराजा राजश्री शाहू महाराज. ऐतिहासिक जयंती 150वी जयंती आहे. या राजाचं कर्तृत्व तुम्हा आम्हासाठी काय आहे हे मला वाटतं सर्वांना माहिती आहे.
परंतु या 150व्या जयंती ज्या राजाची आपण आज या ठिकाणी साजरी करतोय त्याची जयंती दुसरीकडे कुठे जर तुम्हाला साजरी होताना 26 जून पासून ते आतापर्यंत अशी पाहायला मिळाली असेल तर तुम्ही मला सांगावं. दुर्दैव आहे, अतिशय म्हणजे बहुजनांना घडवणारा हा राजा आहे. 1902 साली पहिली आरक्षण ज्यांनी लागू केलं ते हे राजा आहे. आणि त्याच्यामुळे आरक्षणाची गरज आता काय आहे आपण बघतोय. समाजामध्ये कशा पद्धतीने तेढ निर्माण करण्याचं काम या व्यवस्थेने उभं केलेलं आहे हे आपल्या सर्वांना नजरेसमोर आहे. त्याच्यामुळे या राजाने बहुजनासाठी खूप काही केलेलं आहे आणि त्याच्या
कॉलेज में नहीं पढ़ रहे हैं, आपके एरिया में आपके कोई दोस्त हैं तो भी आप बता सकते हैं उनको, ठीक है। कोई सवाल होंगे तो हम यहाँ पे थोड़ी देर रुके हुए हैं, आप आके हमसे बाद में पूछ सकते हैं, ठीक है। जिंदगी में बदलाव लाने के लिए काम कर रही है, तो आप सोचेंगे कि रिसर्च से कैसे किसी की ज़िंदगी में बदलाव आ सकता है, या फिर रिसर्च से कैसे हम बोल सकते हैं कि एक्स्ट्रा करिकुलम एक्टिविटी है। तो पहले तो रिसर्च के बारे में अगर कोई कुछ बोलना चाहेगा कि रिसर्च से आप क्या समझते हैं, कोई भी रिसर्च मतलब क्या होता है,
विद्यार्थ्यांपैकी कोण बोलणार आहे? रिसर्चचा विषय म्हणजे आपल्याला काय वाटतं त्याबद्दल?
रिसर्च मतलब क्या?
घाबरू नका, बिंदास बोला.
आंबेडकरांनी इतक्या अडचणी असतील तिथं मार्ग कसा काढायचा हे दिलेलं स्वतःच्या लँग्वेजमध्ये देऊ शकतो बदल, असं काही नाही बदल. आता जिथं बोलून गेले बदल, इंग्लिश जास्त बोलत होते पण ते मराठी माध्यमचं. मी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे बदल, मराठी माध्यमातूनच मी ग्रॅज्युएशन झाले, मी सातारचा आहे. आणि इथे मी त्या वेळेला ठेवलं, असाच कार्यक्रम ठेवला होता सर. त्या वेळेला ग्रॅज्युएशनचा कार्यक्रम ठेवल्यानंतर मग असे पाहुण्याने विचारले की तुला काय बनायचं आहे. त्यावेळेला मी जसं त्यांनी सांगितलं की ध्येय पाहिजे बदल, तर मी म्हटलं मला शिक्षक बनायचं आहे. आणि मग मी तशी वाटचाल सुरू केली. प्रथमतः काय डायरेक्ट शिक्षक बनलो नाही बदल, एका संस्थेमध्ये अकाउंट म्हणजे BCom झालेलो होतो मी, तर अकाउंटचं काम केलं. तिथं 7 वर्ष काम केली. ती कंपनी बंद झाली, कारण तुम्हाला माहित आहे की कंपन्या काही वेळेला दुसऱ्यावर अवलंबून असतात. तर झोपली कंपनी पंधरा.
म्हणून आयोजकांनी आमचे गणेश कदम आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा जो काय कार्यक्रम घडवून आणलेला आहे हा तुमच्यासाठी, म्हणून एकदा खरंच त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. कारण ही सुरुवात तर म्हणाले मला हे जमणारच नाही, कारण सगळं हायफाय इंग्लिश गाड्या घेऊन येणार आहे. मग कुठेतरी काय होतं की आपली लेवल कमी पडते.
मग असं जर ज्यावेळी लेवल कमी पडते तर बाबासाहेब लंडनमध्ये जाऊन विदेशामध्ये जाऊन कसे शिकले असतील हे ज्यावेळी तुमच्या डोळ्यासमोर येईल ना त्यावेळी ती आपली परिस्थिती गौण असेल. म्हणून पहिल्यांदा परिस्थिती गौण करायला शिका, परिस्थिती मात करायला शिका. ज्यांनी परिस्थिती मात केला ना तो माणूस सक्सेस होतो. म्हणून परिस्थितीवरती मात करायचं जर शिकायचं असेल तर बाबासाहेबांना नॉलेज ऑफ सिम्बॉल 250 विद्यार्थ्यांमध्ये बाबासाहेबांना कुठल्या क्रायटेरियावरती मिळालं हे गुगलवरती आहे. अजून पुस्तकामध्ये जाऊन तुम्ही ज्यावेळी अभ्यास करा त्यावेळी तुमच्या लक्षामध्ये की बाबासाहेबांच्या त्या परिस्थितीपेक्षा आम्ही ग्रेट आहोत आणि मी कुठे कमी पडणार नाही हे मनाशी कोंगाट.
फक्त आता ते बघितलं पोल्युशन वगैरे, तो पोल्युशनचं खूप झालं. आता मागे बघितलं ना बिल्डरला वगैरे सांगितलं पोल्युशन खूप होतात वगैरे. मग त्याने काय केलं, आता वायू प्रदूषण वगैरे होतं, तुम्ही सिग्नलला बघितलं असेल की वायू प्रदूषण होतं, मग एअर प्युरिफायर म्हणजे तो ऑक्सिजन घेऊन म्हणजे एअर प्युरिफायर करतात ना, त्याच्या डोक्यात फक्त आयडिया आली.
त्यामध्ये आता माझ्या अगोदर खाडे सरांनी जे स्पीच दिलं, आपल्याला कल्पना आहे हा व्यक्ती कुठल्या लेवलचा आहे. 10वी 12वीच्या परीक्षा झाल्यानंतर उच्चवर्णीयांची मुलं एक महिन्याचं त्यांचं व्यक्तिमत्व विकास शिबिर असतं. त्या शिबिरला ते पण जातात, मी पण जातो लेक्चर द्यायला. एका लेक्चरचे 5-5 हजार रुपये ते देतात. परंतु एक महिन्यामध्ये आमचं कसं आहे की एका दणक्यामध्ये सगळं सांगून टाकायचं. तुम्हाला 45 मिनिटाचा एक लेक्चर असतं, 45 मिनिटानंतर टीचर बदलला जातो, मध्ये गॅप असतो. हा गॅप का दिला जातो? तर एक जर सतत सांगत राहिलं ना तर तुमच्या डोक्यात जाऊन जातं. आता तुमचं तसंच होत झालेलं आहे. आता टॅलेंटेड मुलं आहेत त्यांनी ते तेवढं श्रवण करतात, परंतु सर्वसामान्य मुलांच्या डोक्यावरून जातं.